हॅलो, अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी सुरू झालेला आहे. आंबिवली वर्सेस उन्हेरे. उन्हेरे संघाच्या प्रांगणामध्ये आंबिवलीचा चढायला आला. योगेश ना, योगेश. उन्हेरेच्या प्रांगणामध्ये योगेश खोल चढाई, मागे परतलाय. करण काय? करण चढाईला गेलेला आहे. उंच बांध्याचा अतिशय खोल चढाई, बोनस मारण्याचा प्रयत्न. दोन्ही दोन्ही कोपऱ्यात अतिशय खोल चढाई आपल्याला पाहायला मिळते आणि मागे परतले. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा विजेश. उन्हेरेच्या प्रांगणात खोल चढाई, सुंदर गडी टिपर, सुंदर गडी, अतिशय सुंदर चढाई आणि एक गडी आपल्या संघासाठी मागे परतले. बघा, खेळ आपल्याला अतिशय मातीतला खेळ, प्रो कबड्डी आपण सगळेजण जाणतात. प्रो कबड्डीच्या नियमानुसार सगळे सामने आणि सुंदर क्षेत्ररक्षण म्हणता येईल आंबिवली संघाकडून. आलेल्या संघाने आपण आल्याची नोंद करायची आहे, ते प्रवेश फी निश्चित करून घ्यायची आहे. या ठिकाणी राबगाव, आसनवाडी, खैरवाडी, कुंभारशेत, झाप, पिंपळोली, दांडवाडी आपण कोणी आले असाल तर आपण आल्याची नोंद करा. पुढील सामने आपल्याला खेळवायचे आहेत. संजय जाधव यांना विनंती आहे की स्टेजकडे यायचं आपण.
तुम्ही टाकी का याने?
चला, झाप आणि पिंपळोली दांडवाडी, कोण प्रतिनिधी असेल स्टेजवर या. झाप आणि पिंपळोली दांडवाडी कोणी प्रतिनिधी आपण ताबडतोब स्टेजवर यायचं आहे. प्रेक्षकांमध्ये आपण जर कुठे असाल खेळाडू प्रतिनिधी, चला झाप आणि पिंपळोली दांडवाडी दोन्ही संघाचे प्रतिनिधी प्रेक्षकांमध्ये आहात तर आपण स्टेजकडे यायचं आहे.
चला, राबगावचे प्रतिनिधी आपला संघ समोर उपस्थित आहे, दिसतोय. चला, पिंपळोली दांडवाडी या लवकर. तसे राबगाव, मी ज्यांची ज्यांची नावं घेतोय संघ आलेले असेल आणि जर आपण येऊन सुद्धा इथं प्रवेश निश्चित केलात नाही तर मंडळाला वेगळा निर्णय. पिंपळोली दांडवाडीचं कोण आले का? या इकडे स्टेजकडे या. आपण सहकार्य करा मंडळाला, कारण आपल्यासाठी या स्पर्धा एवढा खर्च करून मंडळाने केलेला आहे. आपल्याला सामने वेळेत पार पडायचे. मी ज्यांची नावं घेतली, तसेच आसनवाडीचं कोणी आला असेल त्यांनी स्टेजकडे या. खैरवाडीचं कोणी आलंय का? खैरवाडी, खैरवाडी, कुंभारशेत कोणी आला प्रतिनिधी? जे प्रतिनिधी खेळाडू सर्व आलेले आहेत, आपण ताबडतोब प्रवेश निश्चित करून घ्यायचा आहे. आपल्याला लगेच पुढील सामने खेळवायचे आहेत. चला, आसनवाडीचा कोणी दिसत नाहीये. खैरवाडी, कुंभारशेत. हॅलो, चिवे संघ आलेला असेल आपण नोंदणी करून घ्यायचे. नागशेत, सिद्धेश्वर ब, सिद्धेश्वर. चला, झापवाडी, शिलोशी, आपटवणे, कलमवाडी, सिद्धेश्वर, चिवे, वावलोली, नांदगाव, दांडवाडी, मडाली, नारसूड. चला, राबगावडी प्रवेश.
मागाच नाही याला.
धन्यवाद आपले. चला लवकर, आपले सगळे खेळाडू आलेत का बघा जरा. पुढील सामना आपल्याला खेळायचा आहे. झाप ब आणि पिंपळोली दांडवाडी. आपले सगळे खेळाडू आले असतील तर आम्हाला सांगा, लगेच आपल्याला पुढील यानंतर होणारा सामना आपल्याला पुकारायचा आहे. तसे राबगाव संघ आलेले आहे, आसनवाडी संघ आले प्रतिनिधी जरा संपर्क साधा.
तसेच नारसूर चिवे नारसूर संघ आला असेल, आपण सुद्धा या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. आसनवाडी संघ आलेला असेल, आपण आल्याची ते ताबडतोब नोंद द्यायची आहे. जास्त विलंब करू नका, आपल्याला पुढील सामना खेळवायचा आहे. आसनवाडी पाच्छापूर आसनवाडी. हॅलो, चला शुभम वाघमारे, प्रल्हाद वाघमारे आपला संघ आलेला असेल, चला आपण लगेच तिथे नोंदणी करून घ्यायची आहे. प्रवेश फी निश्चित करून घ्या. मंडळाला आमचं सहकार्य करायचं आहे. आसनवाडी पाच्छापूर आपला संघ उपस्थित होत आहे, आपण आले तिथे नोंद द्या. तसेच नारसूर संघ आला असेल, आपण सुद्धा नोंद द्यायची आहे. सुंदर खेळ आपल्याला पाहायला मिळतंय. आंबिवली वर्सेस उन्हेरे उद्घाटन सामना या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्याला पुढील सामने आपल्याला लवकर लवकर संपन्न करायचे आहेत. आज विचार केला तर 7 तारखेला निवडणूक आहे रायगड जिल्हा आणि पंचायत समिती, त्यामुळे आपल्याला सगळीकडे आचारसंहिता लागू झालेली आहे. आपल्याला वेळेत सामने पार पाडायचे, त्यासाठी सर्व आलेल्या संघांनी नोंद करायचे. चला आसनवाडी संघ उपस्थित आहे. बरेच खेळाडू या ठिकाणी माझे विद्यार्थी या ठिकाणी दिसत आहेत, त्यांनी नोंद करून घ्या. धन्यवाद आसनवाडी संघाचे.
बोनस पॉईंट घ्या.
चला नारसूर संघ आलेला असेल, नोंद करून घ्या.
ते तू चेंज केली, तुम्ही चेंज केली.
यानंतर होणार पुढील सामन्यासाठी पहिला पुकार, तयारीत राहायचं. राबगाव वर्सेस आसनवाडी आपल्यासाठी पहिला पुकार. तिसऱ्या पुकारला आपण ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. मंदिरामध्ये आपण तयारी करू शकता. इकडे भैरीनाथाचं मंदिर आहे. चला आपल्या संघासाठी पहिला पुकार दिलेला आहे. राबगाव संघ आणि आसनवाडी आपल्यासाठी पहिला पुकार. चालू सामना संपल्यानंतर होणारा दुसरा सामना राबगाव वर्सेस आसनवाडीसाठी पहिला पुकार. आपण जय्यत तयार राहायचंय. खेळाडूने याची नोंद घ्या. राबगाव आणि आसनवाडी चालू सामना संपल्यावर होणारा पुढील सामना. धन्यवाद. पहिला पुकार आहे. तिसऱ्या पुकारला आपण ग्राउंडवर या.
या ठिकाणी आपल्याला सुधार तालुका कबड्डी असोसिएशनचे पंच लाभलेले आहेत. प्रसाद गोळे, पंकज शिंदे, रमाकांत शिंदे या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने पंच म्हणून या ठिकाणी काम पाहतात. चालू सामना हा 10-5 राहील याची नोंद घ्या. पुढील सामने 7-5 होतील, कारण आपल्याला 2 ची वेळ दिली होती आणि आपण अद्याप संघ आलेले नाहीयेत. आचारसंहिता या कारणाने आपण सामने लवकर आपल्याला पार पाडायचे याचा विचार करून मंडळाने निर्णय घेतलेला आहे. तर कुणीही इकडे माईकवर संपर्क साधू नका, फक्त आलेल्या संघाने आपली नोंद करा. चला या ठिकाणी आपण सामन्यासाठी पुकार दिलेला आहे. राबगाव वर्सेस आसनवाडीसाठी पहिला पुकार, त्यानंतर पुढील सामना होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. झाप ब वर्सेस पिंपळोली दांडवाडी या संघाने सुद्धा जय्यत तयार राहायचंय. झाप ब वर्सेस पिंपळोली दांडवाडी आपण सुद्धा तयारीत राहायचंय. तिसरा सामना आपला होणार आहे याची नोंद घ्या. त्यानंतर खैरवाडी कुंभारशेत कुणी आले का प्रतिनिधी बघा जरा. खैरवाडी कुंभारशेत, नाडसूड कोणी प्रतिनिधी? ही जे नावं असतंय खैरवाडी कुंभारशेत आणि नाडसूड, कोणी प्रतिनिधी असेल त्यांनी माईकडे यायचंय. तसेच नागशेत आले का नागशेत संघ? सिद्धेश्वर ब झापवाडी ही जी नावं घेत आहे त्यांनी प्रवेश फी निश्चित करून घ्या. झापवाडी, शिलोशी, आपटोणे, कलमवाडी, सिद्धेश्वर, सिद्धेश्वर अ त्या वगैरे आपण असोसिएशनचे उपाध्यक्ष आहात, आपण स्टेजवर यायचं आहे. या लवकर. राजू गोगरे, सुधार तालुका आदिवासी समाजाचे उपाध्यक्ष, असोसिएशनचे उपाध्यक्ष आहात, आपल्याला विनंती आहे की आपण स्टेजवर या. अतिशय चुरशीचा सामना, आंबिवली वर्सेस उन्हेरे, खोल चढाई. स्कोर आहे 13-8, 8-13. सुंदर खेळ आपल्याला पाहायला मिळते. आणि या सामन्यानंतर पुढील सामन्यासाठी आपण दुसरा पुकार देत आहोत. राबगाव वर्सेस आसनवाडीसाठी दुसरा पुकार, आपण जय्यत तयार राहायचंय. राबगाव वर्सेस आसनवाडी दुसरा पुकार.
रासर रासर.
रेड अतिशय महत्वाची रेड आहे. आर्य पार खेळाडू या ठिकाणी आपल्याला आणावाच लागेल. सुंदर क्षेत्ररक्षण
रेड आउट.
संघाकडून या सामन्यासाठी रेड आहे. पुन्हा एकदा जय हनुमान रासल आयोजित सुधागड तालुका आदिवासी कातकरी समाज असोसिएशनच्या मान्यतेने तालुका भव्य कबड्डी सामने सरपंच चषक 2026 या सामन्यासाठी बक्षीस नाट्या या ठिकाणी आहेत. प्रथम क्रमांक 10,001, 10,000, द्वितीय 7,001, तृतीय 5,000, चतुर्थ 5,000 हे सर्व रोख रक्कम या ठिकाणी खोल चढाई आपल्याला पाहायला मिळते. आंबिवली आणि उन्हेरे सामना चालू आहे. यानंतरच्या सामन्यासाठी आपण दुसरा पुकार दिलेला आहे, त्यांनी तयारीत राहायचंय. सामना संपल्या क्षणी आपण ग्राउंडचा ताबा घेणार आहात. तसेच झाप ब आणि पिंपळोली दांडवाडी यांनी सुद्धा तयारीत राहायचंय. होणारा तिसरा सामना आपला, आपले कोणी खेळाडू आले नसतील त्यांना बोलून घ्या, आपल्याला तिसरा सामना खेळायचा आहे. तसेच नारसूर संघापैकी कोणी आला असेल त्यांनी आपण आल्याची नोंद करा. इतर संघ कोणी आलेला असेल त्यांनी आपल्याला प्रवेश निश्चित करून घ्या. खोल चढाई, सुंदर क्षेत्ररक्षण आणि बघूया आता किती खेळाडू या ठिकाणी पंच देत आहेत. शांत राहायचंय, पंच योग्य तो निर्णय घेतील. तालुका कबड्डी असोसिएशनचे आमचे पंच आहेत रमाकांत, पंकज आणि प्रसाद. 14 अतिशय सुंदर. बघा आताच आपण मॅच पाहिली, जसा भारत पाकिस्तान क्रिकेटचा सामना पाहायला मिळतो तशा पद्धतीने आता या ठिकाणी आंबिवली आणि उन्हेरे या दोन संघामध्ये पाहायला मिळते. दोन्ही संघ समान गुणावर आहेत. बघूया कोण बाजी मारतंय आणि कोण या चषकावरती मालकरी ठरतंय पाहायला मिळणार आहे. आणि या ठिकाणी सुंदर या ठिकाणी 15-17, 17-15 असा स्कोर आहे. आणि सगळं श्रेय हे असोसिएशन कडे जातं. तालुक्यात सर्व प्रकारच्या धनगर समाज असेल, आदिवासी समाज, ठाकूर समाज, मराठा समाज, इथं सगळ्या समाजाच्या वतीने या ठिकाणी असोसिएशन स्थापन होऊन अतिशय चांगले चांगले खेळाडू या रायगड जिल्ह्यासाठी आपल्याला दिलेले आहेत. आणि या सगळ्या प्रो कबड्डीच्या नियमानुसार आपल्याला चांगले चांगले खेळाडू रायगड जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपले अनेक खेळाडू गाजलेले आहेत. तालुक्याने त्यांना संधी दिल्याबद्दल त्यांचं आपण पाहिलेला आहे. राबगाव वर्सेस आसनवाडी, आपण जय्यत तयार राहायचंय. शेवटच्या पुकारला आपण ग्राउंडचा ताबा घ्या, सहकार्य करा मंडळाला. चला, नारसू संघ आलेला असेल, बघा आलाय का, संपर्क करा जरा खेळाडूंना. नागशेत, सिद्धेश्वर, झापवाडी, शिलोशी, आपटोणे, कमलवाडी, सिद्धेश्वर,
कळम,
सिद्धेश्वर अ ब, खैरवाडी, कुंभारशेत. आपल्यापैकी कोणी आलंय का प्रतिनिधी? खैरवाडी, कुंभारशेत, जरा या संपर्क करा इकडे. आपण याची नोंद करा, कारण आपल्याला आचारसंहिता याची नोंद घ्यायची आहे. निवडणूक 7 तारखेला होणार आहे, याची नोंद आहे सगळ्यांना. त्यामुळे वेळेत सामने आपल्याला पार पाडायचे, वेळेत फायनल झाली पाहिजे, त्यासाठी सहकार्य करा. आता वाचलेलं कुंभारशेत आणि खैरवाडी यापैकी कोणी प्रतिनिधी आलेला आहे कुंभारशेतचं, तर त्यांनी आपण आल्याची तर नोंद करायची आहे. वावलोली, नांदगाव, दानवाडी, मडाली, नाडसूड,
उचलल्यानंतर टाकलं त्यांनी.
सर्वांना पुन्हा पुन्हा या ठिकाणी विनंती आहे.
रेड. पॉईंट घ्या उन्हेरे. नाही नाही, पॉईंट मारले ना मगाशी. सेकंड रेड आहे.
करे अरे लाई.
थर्ड आहे ना? थर्ड रेड. ए थर्ड आहे. अरे थर्ड आहे, त्याने एक एमटी मारली, मयानी करणनी मारली. थांब जरा, येतो.
असोसिएशनचे पंच आहेत. गुणलेखकांनी जरा लक्ष ठेवा. अक्षय, लक्ष ठेवा जरा व्यवस्थित कुठल्याही संघावरती. चला, थोड्याच वेळामध्ये हा सामना संपणार आहे. काही मिनिटं शिल्लक आहेत. मी सुंदर क्षेत्ररक्षण म्हणता येईल या ठिकाणी. चालू सामना संपल्यानंतर होण्या पुढील सामन्यासाठी अंतिम आणि शेवटचा पुकार, शेवटचा पुकार देत आहे राबगाव वर्से आसनवाडी.
शेवटची 2 मिनिटे.
राबगाव वर्से आसनवाडीसाठी शेवटचा आणि अंतिम पुकार. आपण जयत आहे तर ग्राउंड कडेच यायचं आहे. काही मिनिटातच या ठिकाणी सामना या ठिकाणी संपला जाणार आहे. स्कोर आपल्या समोर आहे 19-20, 20-19. काही मिनिटं शिल्लक आहेत आणि आपल्यासाठी राबगाव आणि आसनवाडीसाठी अंतिम शेवटचा पुकार.
बोनस पॉईंट घ्या. अरे आता मारा तुझ्या पुढे. अरे काय तू असं करतेस? अरे तुला कसा वाटत नाही बोनस नाही? हो. थर्ड रेड
बादशाह. एक नी मस्त.
माझ्यावर.